ೂ ಪಿಡಬ್ ಜಿಲ್ಲಾ ಪರಿಷದೇ ಪ್ರಶಾಸನ

तर गेल्या अनेक दिवसांपासून गणपती उत्सव आपला यायच्या अगोदरपासून महाराष्ट्र मनसेना सतत या प्रश्नाकडे आम्ही लक्ष देऊन याच्यावरती वेळोवेळी प्रशासनाला आम्ही कळवत होतो की रस्त्यांची अवस्था तालुक्यातील गाववाड्या असतील आदिवासी वाड्या असतील प्रमुख शहराचे रस्ते असतील निरळकळमचा रस्ता असेल कशाळी जाईटचा रस्ता असेल किंवा तालुक्यातले चार पट्ट्यापासून तर अन्य अन्य रस्ते असतील त्यांची अतिशय भीषण अवस्था झालेली आहे अनेक अपघात देखील झालेले आहेत परंतु प्रशासनाला जेव्हा क आमचे पदाधिकारी सांगायचे त्यावेळेस तेव्हाचे फंड नाही आहे निधी नाही आहे परंतु रात्रीतनं आपण पाहायचो की बातमी गुपचूप यायची की कोणीतरी खड्डे बुजवतो आहे मग अधिकारी म्हणायचे आम्ही तात्पुरते बुजवलेले आहेत परत तोच खड्डा बुजवायला परत चार दिवसांनी दुसऱ्याकडनं बातमी यायची तर असं किती दिवस एकीकडे म्हणायचं आमच्याकडे पैसे नाही आहेत एकीकडे हे गुपचूप खड्डे भरायचं कॉन्ट्रॅक्ट काढायचं तर अशा परिस्थितीमध्ये जनतेच्या पैशाचा ज्या ज्या ठेकेदाराने रस्ते बनवलेले आहेत तालुक्यातील ते ठेकेदार मात्र गायब आहेत मग त्यांच्यामागे कोण पुढारी असो नसो आम्हाला त्याच्याशी काही देणं नाही आहे जनतेच्या पैशातनं बनलेला रस्ता हा जनतेसाठी सुक्कर असला पाहिजे ही भूमिका महाराष्ट्रवान सेनेची आहे त्यामुळे अशा अधिकाऱ्यांचा जो दुर्लक्ष झालेला आहे या तालुक्यामधील रस्त्यांवर त्यांना जाग आणण्याकरता आम्ही भीक मागो आंदोलन आज महाराष्ट्र सेनेच्या वतीने केलेलं आहे आमचे तालुका अध्यक्ष यशवंत भवारेजी असतील सर्व सहकारी असतील यांच्या माध्यमातून या आंदोलनाची आम्ही पुढे रूपरेषा केलेली आहे आजचं आंदोलन हे प्रतिकात्मक असून जर आज जे अधिकारी आले आहेत त्यांनी सांगितलं की पाऊस थांबला की तात्काळ आम्ही पूर्ण तालुक्यातील रस्त्यांची अवस्था जी आहे ती सुधारू आम्ही थोडा वाट पाहू पण याच्यानंतर आम्ही काही दिवसापूर्वी म्हटलेलं होतं की ज्या ठेकेदारांनी आणि जो अधिकारी ज्या रस्त्याला कारणीभूत आहे बनवायला त्याला त्या खड्ड्यामध्ये उभं करण्याचं काम जर आमचं आजच्या आंदोलनाचं फलित निघालं नाही तर भविष्यात आमचं आंदोलन अतिशय दाहक असेल भव्य असेल आक्रमक असेल आज आम्ही प्रतिकात्मक भीक मागू आंदोलन केलेलं आहे जनतेमध्ये जनजागृती केलेली आहे आणि प्रशासनाला लक्ष वेधलेलं आहे या आंदोलनाची जर त्यांनी दाद घेतली नाही किंवा त्यांनी जर रिझल्ट दिला नाही तर महाराष्ट्रमान सेना याच्या पुढे भविष्यात जे आंदोलन करेल ते अतिशय भयंकर असेल आणि त्याचे पडसाद पूर्ण सरकार असेल किंवा प्रशासनावरती उमटतील ही आदरणीय राजसाहेब ठाकरेंची महाराष्ट्रमान सेना आहे आम्ही कुठच्याही खोटे आश्वासन देण्याची हिंमत आमच्या आम्हाला आजपर्यंत कुठच्या अधिकारी असतील किंवा सरकार असेल हे करू शकत नाही आणि जर केलीच तर मी तुम्हाला सांगितलेलं आहे की भविष्यात आम्ही काय करणार आहोत त्यामुळे असल्या आम्हाला जे आश्वासन मिळतं आत्तापर्यंत या तालुक्यातला इतिहास आहे की महाराष्ट्रमान सेनेने जी आंदोलनं केलेली आहेत त्याचा रिझल्ट हा जनतेला दिसलेला आहे आणि त्याची काय बोलतो आपण एक्झिक्युशन हे तात्काळ प्रशासनाकडनं करण्यात आलेलं आहे ही ताकद महाराष्ट्रमान सेनेची आहे आणि ती कायम राहील त्या कुठचाही अधिकारी किंवा सरकारमधला कोणी शहाणा हा महाराष्ट्रमान सेनेला खोटं आश्वासन देऊ शकत नाही जे आहे ते मार्च माणसानं आपल्या पद्धतीने आणि आपल्या स्टाईलनेच जनतेच्या हिताकरता रिझल्ट करून घेईल